जतमध्ये पाण्याच्या तलावात राजकारणाचा होड्या उत्सव, परवानगीशिवाय बोटिंग स्पर्धा आयोजित. आरटीआय कार्यकर्ते प्राध्यापक हेमंत चौगुले जोरदार आक्षेप, ग्राहक न्यायालयात जाणार. एखाद्या सरकारी तलावात खाजगी संस्थेला बोटिंग स्पर्धा घेण्यासाठी मुकसंमती दिली जाते. नगर परिषद पाटबंधारे प्रदूषण महामंडळाची कोणतीही परवानगी घेतली गेलेली नाही. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी कोणतीही परवानगी दिली नसल्याचं सांगितलंय. तसेच जत नगर परिषदेचे मुख्य अधिकारी लक्ष्मण राठोड यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. अशी उत्तरे का दिली हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे पाणी पुरवठा करणाऱ्या तलावात बेकायदेशीरपणे बोटिंग स्पर्धा घेऊन नागरिकांच्या जीवाशी खेळ मांडणारे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी, पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा अशी मागणी करत याबाबत आपण ग्राहक न्यायालयात जाऊ अशी माहिती आरटीआय कार्यकर्ते प्राध्यापक हेमंत चौगुले यांनी दिली आहे. यावेळी धनगर समाजाचे नेते महादेव दुधाळ, अशोकराव बन्नेवर, भूपेंद्र कांबळे, महादेव कोळी, प्रकाश होनमाने उपस्थित होते.
खाजगी संघटना आहे, ही खाजगी रजिस्टर संघटना आहे. ह्या संघटनेमार्फत त्या स्पर्धा आयोजित केलेत. जी जाहिरात भारतीय जनता पार्टीने चालवली आहे की राज्यस्तरीय स्पर्धा वगैरे, अशी कोणतीही राज्यस्तरीय स्पर्धा नाही. त्या संदर्भातली माहिती आम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोराडेकर यांना फोनवरून घेतली की क्रीडा विभागाचा या स्पर्धेशी काही संबंध आहे का, तर क्रीडा विभागाचा ह्या स्पर्धेशी काही संबंध नाही. मग क्रीडा विभागाशी काही संबंध नाही तर क्रीडा मंत्री या कार्यक्रमाला, दत्ता भरणे या कार्यक्रमाला अनऑफिशियली यायलेत कसं? कारण हा एक अर्ज केलाय त्यांनी फक्त त्या असोसिएशनने SANGLI पाटबंधारे विभागाकडे, SANGLI पाटबंधारे शाखा SANGLI यांच्याकडून सदर कार्यक्रमाला अजून तरी रितसर परमिशन मिळालेली नाही. ही आतापर्यंतची सर्वात जी खरी माहिती आहे ती आपण इथं उघड करतोय की एक अर्ज केलाय. सदर कार्यक्रम घेण्यासाठी पाटबंधारे विभागाची एनओसी लागते, जत नगर परिषदेची एनओसी लागते, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची एनओसी लागते, असे बरेचसे विभाग आहेत. तलाव ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही. इथं 50,000 लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आमची या संदर्भात माहिती अधिकार संघटनेमार्फत आम्ही अपील दाखल करणार आहोत. जर स्पर्धा झाली आणि जर विना परमिशन झाली तर जत नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री लक्ष्मण राठोड यांना आम्ही विचारणा केला, त्यांनी उडवडीची उत्तरं दिली. आता अर्थात ते उडवडीची उत्तरं का देऊ शकतात ते तुम्हाला माहिती आहे, ते कोणाच्या मार्फत आले आहेत काय हे सर्वश्रुत आहे, सर्व ज्ञात आहे. तर लक्ष्मण राठोड यांच्यावर गुन्हा नोंद होणं अपेक्षित आहे जर त्यांनी या कार्यक्रमाला मज्जाव केला नाही. कारण जरी मॉनिटरिंग अथॉरिटी पाटबंधारे विभागाचे इरिगेशन असेल पण ते इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम जत म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं आहे. मग जत म्युनिसिपल कॉर्पोरेशन जबाबदारी झटकू कसं शकते? जर उद्या प्रदूषणाचा प्रश्न झाला तर ह्याला MPCB कारणीभूत असेल, जत म्युनिसिपल कॉर्पोरेशन कारणीभूत असेल, तसेच इरिगेशन डिपार्टमेंट कारणीभूत असेल. ज्योती देवकर ज्या SANGLI पाटबंधाऱ्याच्या ज्या मेन इन्चार्ज आहेत त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांनीही कार्यक्रमाला परमिशन दिली नाही. आणि आमच्या माहितीप्रमाणे शासकीय तलावात खाजगी स्पर्धा आयोजित करण्यासाठी कोणतीही तजवीज किंवा तरतूद अशी राज्य सरकारच्या शासन निर्देशाप्रमाणे दिली नाही.
Bureau report, SBN Marathi, Jat.